नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया यंदाची संक्रांत पिवळ्या रंगावर, मग या रंगाच्या कोणकोणत्या वस्तू वापरू नये, मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी, संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा कपडे का परिधान केले जातात, मकर संक्रांतीला या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नका. चला तर ते जाणून घेऊया. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणकोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणती शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या व कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालायचे काय नियम आहेत, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्यामुळे यंदा हळद लावायची नाही का अशा शंका अनेकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या लेखात पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू निश्चित आहेत आणि कोणत्या नाहीत याबद्दल सविस्तर माहिती करून घेऊया. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का, असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये, चला तर ते जाणून घेऊया. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच
आणि खास असतो. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते, तसेच हलव्याचे दागिने घातले जातात आणि तिळगुळ घेऊन तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणत नवीन वर्षाची सुरुवात गोडीने केली जाते. असे पाहायला गेले तर या सणाला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जाते. कोणत्या रंगाची साडी नेसावी? हिरवा, लाल, केशरी, गुलाबी, काळा. मकर संक्रांतीला हिरवा हा रंग खूप खास. हिरवा हा रंग निर्मितीचे प्रतीक असून तो सकारात्मक मानला जातो. विशेष म्हणजे ज्या नवीन नवरीचा पहिला सण हा संक्रांत येतो ती नवरी संक्रांतीला हिरवी साडी नेसते, तसेच हातात देखील हिरव्या बांगड्या परिधान केल्या जातात. आपल्या भारतीय संस्कृतीत हिरव्या रंगाला विशेष महत्त्व दिले जाते. महत्त्वाचे म्हणजे हिरव्या रंगाच्या साडीने देवीची ओटी भरली जाते, त्यामुळे यंदा तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. लाल रंग. लाल रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सौभाग्यामधील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, त्यामुळे या रंगाला विशेष महत्त्व दिले जाते. तसेच लाल रंग हा उत्साह, उमंग, धैर्य याचे प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे देवपूजेकरिता लागणारे वस्त्र देखील लाल रंगाचे वापरले जाते, त्यामुळे लाल रंगाला खूप महत्त्व दिले जाते. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता. केशरी. केशरी हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी परिधान करू शकता. गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानले जाते. गुलाबी रंगाचे कपडे घातल्याने मन प्रसन्न आणि
संक्रांतीच्या सुगड पूजनात आणि हळदी कुंकू दरम्यान हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का नाही? तर संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निश्चित जरी असल्या तरी दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. यावर्षी मकर संक्रांतीला एक अद्भुत योगात करादान पहा संक्रमण, पुण्यकाल आणि शुभ मुहूर्त आहे. मकर संक्रांतीची लगबग सुरू होते. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यातून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो.
तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या आगळे महत्त्व आहे. सन 2025 मध्ये मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांतीला येणारे शुभ योग, शुभ मुहूर्त, चला तर ते जाणून घेऊया. भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही, वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचे अवयव आखडून जातात, रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते, रक्तवाहिन्यावर थंडीचा परिणाम झालेला असतो, शरीर रुक्ष झालेले असते. अशामुळे अशा वेळी त्याला सान्निध्यतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात, त्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याला महत्त्व असते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही प्रथा आहे, त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहेत. सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर जावे लागते, त्यामुळे थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते. मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 मंगळवारी या दिवशी आहे. संक्रमण पुण्यकाल सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:09 ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 2:15 ते दुपारी 2:57 पर्यंत आहे. गोधुली मुहूर्त हा सायंकाळी 5:43 ते 6:10 आहे. अमृतकाल हा सकाळी 7:55 ते 9:29 पर्यंतचा आहे. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत सूर्य दर महिन्याला एका राशीत प्रवेश करत वर्षभरात 12 राशीतून फिरताना दिसतो. अशा 12 संक्रांतीपैकी सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत होणारे संक्रमण आपण मकर संक्रांत म्हणून साजरे करतो. सध्या 14 किंवा 15 जानेवारीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, म्हणून हा सण इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे आहे. यंदाच्या मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्राचा योग जुळून येत आहे. संपूर्ण भारतात मकर संक्रमण साजरे केले जाते, कारण मकर संक्रमणापेक्षा उत्तरायण आरंभ ही या सणाची मूलभूत संकल्पना आहे. सूर्याचे रोज निरीक्षण केले असता सूर्य हा 6 महिने उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकताना दिसतो. थंडीपासून बचाव करण्यासाठी तीळ, गुळ यासारखे उष्ण पदार्थ खाणे, काळे कपडे घालणे अशा प्रथा सुरू झाल्या. कृषी संस्कृतीच्या साहचर्याने या काळात शेतात पिकलेले धान्य, फळे देवाला अर्पण करून एकमेकांना वाण देणे सुरू झाले. या काळात स्नान, दान, धर्म आदी कार्ये शुभ मानली जातात. त्या दरम्यान महाराष्ट्रात 3 दिवस हा सण साजरा करतात. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला मकर संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रात म्हणजे कर असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीला दान करणे, गंगा स्नान करणे शुभ मानले गेले आहे. यंदा मकर संक्रांतीला या रंगाची साडी किंवा बांगड्या चुकूनही घालू नका. नवीन वर्षातील पहिला सण असतो तो मकर संक्रांती. 14 जानेवारी 2025 मकर संक्रांती साजरी करण्यात येते. यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी? मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. 14 जानेवारी 2025 ला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घेतला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूयात. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकता. 2025 मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला. मकर संक्रांतीला नंतर आपल्याला वेड लागते ते जानेवारी महिन्यातील काही सणांची. यासोबत काही कार्यक्रम, पार्टी किंवा नातेवाईकांच्या एखाद्या लग्न असेही काही प्रसंग येत असतात. त्यामुळे अशा कार्यक्रमासाठी कोणती स्टाईल, लुक करायचे हे लक्षात येत नाही. बऱ्याचदा याची काही आयडियाही नसल्याने आयत्या वेळी कोणता लुक करायचा. सध्या संक्रांत सण काही दिवसावरच आले आहे, त्यामुळे मकर संक्रांतीला या महिन्यात आता खरेदीच्या तयारीत असणार आहे. जानेवारी महिन्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत होय. या पारंपरिक सणाला आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. 3 दिवसाच्या या सणात आपण 3 दिवस वेगवेगळे पदार्थ करतो. पहिला दिवस भोगीचा असतो. या दिवशी गाजर, कांदा, भात, बाजरीची भाकरी, राळ्याच्या तांदळाचा भात, दही असा आरोग्यपूर्ण आहार आपण घेतो. संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्याला प्रियजनांना, नातेवाईकांना, मित्रमंडळांना तिळगुळ देत तोंड गोड करतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा संदेश देतो. या दिवशी काही ठिकाणी पुरणपोळीचा बेत असतो, तर तिसऱ्या दिवशी किंक्रात असते म्हणजे कर असते. या दिवशी महाराष्ट्रातील बऱ्याच घरामध्ये किंवा प्रदेशात मांसाहार जेवणाचा बेत असतो, खिचडी याचा पण बेत असतो. या संक्रांत सणाची परंपरा. कोणताही सण म्हटला की महिला वर्ग कामात व्यस्त असतात. सण म्हटलं की घरामध्ये कामाचा अधिक व्याप असतो. मराठी सणाची एक पारंपरिक परंपरा किंवा प्रथा म्हणून संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. महिला खास संक्रांतीसाठी काळ्या रंगाची साडी विकत घेतात. मुली, मुलं, पुरुष काळ्या रंगाचे कपडे वापरतात. त्यामुळे माहित आहे का या सणाला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करायचे असतात? चला तर ते जाणून घेऊ. हिंदू
हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा हा सण 14 जानेवारीला मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे कपडे किंवा वस्त्र परिधान करतात. यामागे काही विशेष गोष्टी आहेत. त्या दरम्यान असं म्हटलं जाते की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे कपडे परिधान केले होते. पुरातन कथेत याचा उल्लेख आहे. तेव्हापासून संक्रांती दिवशी काळ्या ठिपक्याची साडी नेसण्याची प्रथा रूढ झाली आहे. या साडीला काळी चंद्रकळा असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभरात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. काळे वस्त्र अशुभ मानले जाते, तरीही या सणाला का नेसतात? चला तर ते जाणून. भारतीय संस्कृती ऋतूनुसार येणारे सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्याची परंपरा आहे. असे असले तरी काळा रंग मात्र आपल्याकडे अशुभ मानला जातो. परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे जो साजरा करताना काळे कपडे परिधान केले जातात. बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवण्यासाठी काळ्या रंगाची कपडे वापरले जातात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे असे सांगितले जाते. पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परिवर्तित करतात, अर्थात उष्णता शोषून घेत नाही. या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांतीचा सण हिवाळ्यात येत असल्याने काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला उबदार ठेवण्यासाठी, उबदार देण्यासाठी, ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिली संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने परिधान करत हा सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने छान उठून दिसतात, म्हणून मग काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. सणावाराच्या दिवशी महिला वर्गाला खरेदीसाठी फारसा वेळ मिळत नाही. हा सण हिंदू धार्मिक सूर्यदेव म्हणजे सूर्याला समर्पित आहे. सूर्याचे हे महत्त्व वैदिक ग्रंथामध्ये सापडते. विशेषतः गायत्री मंत्र हिंदू धर्माचे पवित्र स्त्रोत ऋग्वेद ग्रंथात आढळते. मकर संक्रांत हा आध्यात्मिक साधनेसाठी महत्त्वाची मानली जाते. त्यानुसार लोक नद्यामध्ये विशेषतः गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरीमध्ये पवित्र स्नान करतात. त्यामुळे सूर्याची प्रार्थना केली जाते आणि त्याच्या यशासाठी आणि समृद्धीसाठी सूर्यदेवाचे आभार मानले जातात. अशा प्रकारे जोपर्यंत माणसाला माणुसकीचा अभिमान वाटणार नाही, त्याला शक्तीची, मातृत्वाची, वात्सल्याची, प्रेमाची प्रतिष्ठा सांभाळता येणार नाही, तोपर्यंत माणसाचा उत्कर्षही होणार नाही व तो सुखीही होणार नाही. आपापसातील स्नेह बंध, प्रेमबंध वाढवण्यासाठी सर्वजण मकर संक्रांती साजरी करू. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.